हलवा एक
दादा कसे आहेत halwa कसे आहेत?
400 रुपये जोडी आहे.
400 रुपये जोडी.
आणि शिव हे शिंपल्या 50
50 50.
कसे आहेत मावशी बांगडे?
हा, 100 100. किती 100चे?
बांगडेच घे. मावशी बोंबील कसे आहेत? बोंबलांचा वाटा
100 रुपये, 100. पापलेट 300.
100ला, पापलेट 300 जोडी. कोळंबी कशी आहे?
कोलंबी 200 ला बाबू, लांब देणार.
200ला.
ही 50ची.
लय कमी आहे.
खेकडा लय भारी आहे.
खेकडी कशी आहेत?
1400 रुपये डझन.
400ला जोडी आहे रावस.
एकदम ताजे आहेत.
ताजे
लाल लाल डोकं, डोकं पण लाल आहे.
तर मंडळी इकडे आपली पूर्ण ग्रेव्ही रेडी झालेली आहे. वरतून शिंपल्या घालून घेतोय. तर रस्सा मस्तपैकी रेडी झालेला आहे. आई वरतून आता कोथिंबीर घालून घेते. आणि इकडे ना मंडळी आपण बांगडा आणि bombil fry सुद्धा फ्राय केलेले आहेत आणि मस्तपैकी रेडी झालेले आहेत. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आता ना आपण चाललेलो आहोत आपल्या मच्छी मार्केटच्या इथे. आज कसा मच्छीचा वार आहे आणि मच्छीचा वार असला नाही की आम्ही म्हणजे नेहमी मार्केटमधूनच मच्छी आणतो. तिकडे कशी फ्रेश आणि ताजी मच्छी मिळते. आता बघूया कोणकोणती आपल्याला मच्छी मिळते. आता कसं पावसाळा सुरू झाला ना की ते लोक पण रेट मच्छीचा खूपच जास्त वाढवतात. आता आपण पण निघालेलो आहोत, तर तिकडूनच आपण मच्छी आणणार आहोत आणि आज कोणती तरी तुम्हाला मस्त मच्छीची रेसिपी पाहायला मिळणार आहे. तर मंडळी फायनली आता आम्ही निघालेलो आहोत मच्छी मार्केटमध्ये जायला आणि आईने बघते सर्व बॅग वगैरे घेतलेली आहे. आई बघूया मग आज कोणकोणती मच्छी आली ती ना.
कुठली भेटते ती बघूया.
हा
जी चांगली भेटेल ना ती घेऊया.
हो, आज मच्छीचा वार आहे तर चांगले चांगले मच्छी आले असतील. चल निघूया ना मग.
हो चला.
आता ना आपण मार्केटमध्ये एंट्री केलेली आहे. आज गर्दी पण आहे, आज मच्छीचा वार आहे ना, तर मच्छीच्या वारी गर्दी जाम असते. मावशी शिंपल्या आणले?
होय.
कसं दिलं ग मावशी? काय 50?
कशा आहेत शिंपल्या?
50 ला गट्टी.
हा
50ला.
50 50 लेके जा.
कोळंबी कशी आहे?
कोलंबी 200 ला बाबू, लांब देणार.
200ला.
ही 50ची.
लय कमी आहे.
घेऊन जा.
आणि बोंबील कसे आहेत?
बोंबील 100ला 10.
100ला 10.
कोलंबी बघ 200.
200चा वाटा आहे.
एक.
दादा कसे आहेत halwa कसे आहेत?
हलवा एक येतो.
400 रुपये जोडी आहे.
400 रुपये जोडी.
आणि शिव हे शिंपल्या 50.
50 50. द्या 350 देते.
50ला.
खेकडा खेकडा लय भारी आहे.
हा,
खेकडी कशी आहेत?
1400 रुपये डझन.
मागे पण घेतली होती ना आपण खेकडी, दादांची पण घेतली. काळी खेकडी आहेत, मस्त लागते. अजून पण मंडळी बघतोय मच्छी काय काय आहे.
बाबा या.
आज शिंपल्या आल्यात वाटतं मार्केटमध्ये.
कशा का दिल्या मावशी शिंपल्या?
काही शिंपल्या कशा आहेत?
200ला एक, 200ला एक. 200ला देतायत. एक वाटा 200.
हो.
हे काळ्यावाला आहे.
तिसऱ्या पण तिसऱ्या प्युअर तिसऱ्या.
प्युअर तिसरा, प्युअर तिसरा.
ते खुबे बिबे नाहीत, प्युअर तिसऱ्या ह्याला. ठीक आहे बाबा.
400ला जोडी आहे रावस.
एकदम ताजे आहेत लाल लाल डोकं, डोकं पण लाल आहे सगळीकडे.
ताजे आहेत एकदम. काय
कसं बोलते मावशी शिवल्या?
कमी करून देते ना, ह्या काळ्या आहेत.
ए बा, घ्या घ्या, इकडचं घ्या.
200 रुपये मावशी जास्त आहे.
दोन वाट्याची एक वाटा येतो. कसले कसे त्या शिवल्या?
काळ्या शिवल्या आहेत त्या, विचार सर्वांना.
अगं शिवल्या कशा?
तिसऱ्या आहेत त्या.
शिवल्या कशा?
200. 150 रुपये.
150ला
हा, 150 दोन दो काय?
नाही. इकडे आपण ना शिवल्या घेतलेल्या आहेत, त्या पूर्ण काळ्या शिवल्या आहेत, गावच्या आहेत. आज गर्दी पण जास्त आहे, बऱ्याच महिला आलेल्या आहेत मच्छी घ्यायला.
100 रुपये.
100 रुपये.
कसे आहेत मावशी बांगडे?
हा, 100 100.
किती 100चे?
बांगडेच घे.
100चे किती का?
4.
4 आहे 100चे.
हो.
घे बांगडा पण फ्राय करू आपण.
कापू ना?
एक लावून दे मावशी. मावशी बोंबील कसे आहेत? बोंबलांचा वाटा
100 रुपये, 100. पापलेट 300
100ला, पापलेट 300 जोडी.
जोडी, हलवा
पप्पाच ना काय घेऊ?
आणि मुशी?
400,
मुशी कसं?
अगं त्यांना खायला द्यायचं वाट.
300ला जोडी.
अच्छा 300ला जोडी मुशी. मावशी आता साफ करते तिथे.
बोंबील कसे?
100.
100ला आहे. आता मच्छी लय महाग आलाय ना ही?
हा वाटा 100चा. आता पावसाळ्याची मच्छी महागच भेटणार.
दोन काढू?
हो, दोन भाग करायचे ना,
हा दोन डोका साफ मावशी काढ, मला फ्राय, हा फ्राय करायचा तो.
डोकं काढू?
सर्व कटिंग करून घेतो.
मग हे काढू का इकडनं? साफ होईल.
हा हा, पोट साफ करू.
250ला दोन.
मावशी बोंबलांचं पण डोकं काढून देते.
इकडे आपण बांगडा घेतलेला आहे.
कापू? 300.
ए
ताजा आहे का?
ताजा हलवा आता दिले, सगळे संपले हलवे, एकच राहिला तो.
मावशी हे बोंबील, हे बोंबील बोंबील
50च घे ना मग, कितीच घेतात?
कापू?
100.
100 50 लाव. ते एकटाच खाणार आहात ना?
250ला पण नाही.
ते एकटाच आहे, पप्पाच खातात ते, बाकी कोण नाही खात.
पापलेट 100ला देणार एक, त्याच्यापेक्षा कमी नाही होणार.
पप्पा साठी दोन टायमाला तरी पुरे हवं.
200ला देणार दोन.
इकडे मंडळी बोंबील पण आपण घेतोय. आता मावशी साफ करते.
250ला.
बांगडे कटिंग करून घेतलेले आहेत
हा कसा हलवा दिला ग?
300ला.
300ला.
तेवढेच राहिले. आम्हाला बी शिवाय घाला. कुठले दे रे? गेलं.
मावशी तिकडच का, त्या टपाच्या बाहेर आहे.
घेतेस ना बोंबील आणि
बोंबील मावशीच केले.
असे टाकू ह्याच्यात. मला द्या 50 रुपयाच्या डोके काढून बोंबील. 100चा वाटा आहे.
इकडे मंडळी आपले बोंबील आणि बांगडे घेतलेले आहेत.
कोणाच्या अर्धा वाटा येईल.
आता भाजीवाल्याच्या दुकानात आलोय. इथे मच्छी तर सर्व घेऊन झालेले आहे बघताय. मच्छीमध्ये आता लिंबू सुद्धा लागणार आहे, तर लिंबू घेतोय इथे. आई काय फक्त लिंबूच घ्यायचा आहे ना आई?
कोथिंबीर, कोथिंबीर मसाला पण.
लिंबू कोथिंबीर मसाला पण घ्यायचा आहे सर्व.
लिंबू द्या मला 5 द्या.
चांगलं चांगलं घे.
10चे 4 घेते, 5चे 2 घेते.
मच्छी बरोबर लिंबू कंपल्सरी लागतातच ना आतमध्ये पिळायला पण. लिंबू सोबत छान लागते मच्छी.
अद्रक घेते 20चं 6 किलो.
अद्रक अद्रक काल आणलेला ना, संपला?
तरी पण लागतोच ना, चायला पण लागतो.
हो, आला लसूण पेस्ट बनवायला पण होईल. कशी आहे जोडी कोथिंबीर?
20चं मला 10चं कोथिंबीर द्या आणि कढीपत्ता.
20 रुपये. तर मंडळी आता सर्व घेऊन झालंय. आईने पण सर्व भाजी घेतले. माझ्या हातात सर्व मच्छी आहे. तर चाललोय घरी. इकडे बघताय मार्केटमधून आपण ही मच्छी आणलेली आहे. इकडे बांगडा आहे, इकडे बोंबील आणलेले आहेत आणि इकडे शिंपले आणलेले आहेत. ह्या शिंपल्या ना आपण उकळत ठेवल्या होत्या, थोडा टाइम उकळायला लागतात म्हणजे कशा ते सर्व ओपन होतात. आणि आपल्याला कसे वाटे मिळाले सर्व?
आपल्याला बोंबील 100चे भेटले, बांगडा 100चे भेटले आणि शिंपल्या त्या 150च्या भेटल्या.
हा
ह्या काळ्यावाल्या होत्या, दुसऱ्या होत्या ना लालवाल्या ते 100 होत्या, थोड्या 50च्या पण होत्या.
हा 150.
अशा वेगवेगळ्या म्हणजे असतात शिंपल्या पण कलर.
हा, असं अलग अलग होतं. ह्या कशा ताज्या दिसत होत्या आणि आम्हाला कसं आमच्या गावाला कशा चांगल्या शिंपल्या येतात म्हणून आम्हाला लगेच कळतात कोणत्या ताज्या आहेत, कोणत्या चांगल्या आहेत, आपल्या गावच्या आहेत. वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये पण असतात ना.
हो हो
ह्या प्रॉपर तिसरा आहे ना.
हो, तिसरा बोलता होतो.
तिसऱ्याचा रस्सा बनवायचा आहे ना आज मग?
हा,
ह्याचा रस्सा बनवायचा आहे, त्याच्यासाठी आपण सर्व उकडून ठेवलेले आहेत. आणि हे आता आईने साफ वगैरे सर्व करूनच घेतलेले आहेत. ह्यांना एक कट मारायला लागेल ना आता.
त्यांना ना चीर करायची आपण मध्ये, म्हणजे कसा मसाला मीठ सर्व लागतं व्यवस्थित.
म्हणजे फ्राय करणार आहेस ना सर्व?
हो,
बोंबील आणि बांगडा आपल्याला फ्राय करायचा आहे. आता आमचं कसं पप्पांना हाताला जरा इंजरी झाली, त्याच्यामुळे बांगडे वगैरे खायला नाही सांगितले, म्हणून त्यांच्यासाठी
त्यांना कसं म्हणजे वातूळ वगैरे खाय नाही ना, म्हणून बोंबील कसे ते चांगले असतात पतासाठी.
हा म्हणून त्यांच्यासाठी खास करून बोंबील आणलेले आहेत. आणि इकडे आपल्यासाठी हे सर्व बांगडे आणलेले आहेत. बांगडे म्हणजे आता बरेच दिवस आहे मार्केटमध्ये बंदच झालेले ना.
आता मच्छी कमीच भेटते, म्हणजे सगळ्या प्रकारची भेटत नाही म्हणजे.
हा, त्याच्यामुळे महाग पण आता जरा झालंय ना,
हो, आता मच्छी सर्व महागच चालली आहे.
असं बघायला गेले.
पावसाळ्यात म्हणजे मच्छी महागच होते.
हो ते तर आहे. मच्छीची प्राइस तीच आहे पण क्वांटिटी कमी केली आहे. आता 100 रुपयाला 6 बांगडे यायचे, ते 4च दिले आणि हे पण जास्त मिळाले असते, 100 रुपयाचे कमी दिले. प्राइस तीच ठेवलाय पण कमी केलाय सर्व मावरा. चला आता सर्व कटिंग करून झालेलं आहे ना, आतमध्ये कट वगैरे मारून झालेत. ह्याला आलं लसूण पेस्ट लावायला लागेल आपल्याला.
हे बोंबील ना आपल्याला ना मीठ लावून त्याला ना असं वजन काहीतरी ठेवायचं, म्हणजे पाणी साफ नितळतं त्याचं, मग फ्राय ना चांगली होते.
आता सर्व हा मीठ लावून घेतलाय. हा जाडा मीठ आहे तो लावून घेतलाय, बारीक पण तुम्ही लावू शकता.
आता इथे ठेवणार मी आणि वजन वरती ठेवणार.
हे डिश घेतलंय.
बोंबील पण बारीक बारीकच होते.
सगळे आता मच्छीच कमी झाले, तर काय करायचं.
पण काय करणार आता, खायला तर पाहिजेलच ना, मग आणायला लागते.
हो आता आपल्या घरी सुकी मच्छीच बनवत होती बरेच दिवसापासून, तर विचार केला की आता मच्छी आणूया.
ह्याच्यावर जरासं वजन ठेवलं ना पाणी मग निघतो, मग कशी फ्राय वगैरे चांगली होते.
आता थोडा टाइम आपण असंच ठेवायचं याला 5 ते 10 मिनिटं. इकडे ना आता आपण बांगडे मॅरिनेट करायला घेतोय. हा आईने अर्धा लिंबू कापलेला आहे. पहिलं तर लिंबू पिळून घ्यायचं आहे. मच्छी आणली ना की घरात नेहमी लिंबू म्हणजे असायलाच पाहिजे, कारण मच्छीमध्ये लिंबू पिळला ना की मच्छी एकदम छान होते. चला लिंबू पिळून घेतलेला आहे आईने. इकडे आता आपण ना हा मीठ लावून घेतोय. 1 चमच मीठ घातलेला आहे याच्यामध्ये. इकडे आपला घरगुती मसाला घातलेला आहे. इकडे 1 चमच हळद घेतलेली आहे. हा इकडे आपण आलं लसूण पेस्ट बनवून ठेवलेली मगाशी, ती घालून घेतलेली आहे याच्यामध्ये. आता व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. याला किती मिनिटं, 10 मिनिटं तरी ठेवायला लागेल ना.
हो, 10-15 मिनटं ठेवली तरी काही चालतं.
आता सर्व लावून झालेलं आहे. आपल्याला 10 ते 15 मिनिटाला मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. इकडे ना आपण शिंपल्या थोडा टाइम थंड करायला ठेवल्या होत्या, व्यवस्थित थंड झालेल्या आहे. आता सर्व प्लेटमध्ये काढून घेतोय. आणि हा पाणी पण आपल्याला लागणार आहे ना रस्स्यासाठी.
पाणी पण तो टाकायचं नाही, शिंपल्यामध्ये घ्यायचं, कारण तो पाणी कसा टेस्टीला चांगला असतो.
हा
आणि शिंपल्या कशा आपण साफ स्वच्छ करून धुवून घ्यायच्या असतात. आता
शिंपल्या आईने ना मस्त म्हणजे ब्रशाने घासून घेतलेले आहेत, कारण माती वगैरे लागलेली असते ना, तर व्यवस्थित घासून घ्यायचं, कारण आपण शिंपल्या सुद्धा रस्स्यामध्ये घालणार आहोत. आईने सर्व आता काढून घेतलेले आहेत. आता हे एक एक करून आपल्याला साफ करायचे आहेत.
हे आपल्याला एके बाजूचं ना शिंपल्यांचं एके बाजूचं भाग घ्यायचं असं.
हा, आणि दुसरं ते टाकून द्यायचं आपल्याला. काही डायरेक्ट गर पण घेऊ शकता आपण, जेवढं पाहिजे तेवढे. आम्ही कशा शिंपल्या पण आतमध्ये घालतो, शिंपल्यामुळे पण छान म्हणजे रस्सा होतो ना.
हा टेस्टीला चांगला लागतो.
हो, असे गर पण अर्धे काढून घेणार आहोत आणि अर्धे असे शिंपल्या ठेवणार आहोत. हे बघा, गावाला गेल्याच्या नंतर दर टायमाला शिंपल्या तर आपल्याला खायला मिळतच नाही.
लवकर आल्यावर नाही भेटत, उशिरा आली ना, उशिरा लेट आल्यावर भेटतात म्हणजे, पण कधी कुठल्या वर्षी येतात कुठल्या वर्षी येत नाही असं आहे.
म्हणजे जूनच्या टायमाला, म्हणजे जूनच्या 5-6 तारखेला शिंपल्यांचा सीझन चालू होतो ना.
पाऊस पडायच्या टायमाला
हा, तर त्या टायमाला आपण दरवर्षी मुंबईला येतो, त्याच्यामुळे आपल्याला खायला नाही मिळत. मग आम्ही काय करतो, नेहमी गावाहून आल्याच्या नंतर एकदा ना एकदा शिंपल्यांचा रस्सा बनवतोच ना.
मुंबईला मग येतो.
हो, चला इथे सर्व साफ करून घेतोय. इकडे बघताय आपल्या सर्व शिंपल्या साफ करून झालेल्या आहेत आणि शिंपल्यांचं पाणी सुद्धा आपण इकडे बाउलमध्ये घेतलेलं आहे. तर इकडे ना आता ह्या सर्व गोष्टी आपल्याला फोडणीला लागणार आहेत. याच्यामध्ये काय काय घेतलंस तू?
मी फोडणीला एक कांदा घेतलेला आहे, लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत 6-7, इथे कढीपत्त्याची पानं घेतली आहेत आणि हा बटाटा ना आपल्याला याच्यात कालवणामध्ये टाकायला घेतलेला आहे.
हा, तो वरतून घालायचा आहे ना.
हा,
हे फोडणीसाठी आपल्याला 1 2 3 गोष्टी लागणार आहेत. बटाटा आपल्याला नंतरला घालायचा आहे. आणि इकडे ओले काजूगर आहेत ना हे.
हे ओले काजूगर ठेवलेले आम्ही स्टोअर करून, ते गरम पाण्यात ना जरा भिजून घेतले.
हे गरम पाण्यामध्ये आपण थोडंसं ठेवलेलं म्हणजे कसे ते सॉफ्ट होतात. आता आपण फोडणी द्यायला घेतोय. सर्व या गोष्टी रेडी केलेल्या आहेत. इकडे पहिला तर लसूण घालून घेतलेले आहे. कढईमध्ये थोडा टाइम तेल तापत ठेवला होता. इकडे कढीपत्ता घालून घेतोय, कांदा. इकडे आपण कांदा लसूण मस्त परतवून घेतलेला आहे. याच्यामध्ये आता आपला घरगुती मसाला घालून घेतोय. इथे आपल्याला 3 चम्मच मसाला घालायचा आहे. मस्तपैकी एकदम झणझणीत रस्सा आपण आज बनवणार आहोत. आता याच्यामध्ये आपण हळद घालून घेतलेली आहे. इकडे आता वाटप केलेला मसाला घालतोय. व्यवस्थित सर्व गोष्टी मिक्स करून घ्यायच्या आहेत. थोडासा पाणी घालून ना व्यवस्थित मिक्स करून घेतोय. आपल्याला एकदम मस्त ग्रेव्ही बनवायची आहे. तर मंडळी इकडे आपली पूर्ण ग्रेव्ही रेडी झालेली आहे. वरतून शिंपल्या घालून घेतोय आणि एकदम जबरदस्त आज आपण तिसऱ्याचं कालवण बनवतोय. सर्व मिक्स करून घेतोय इथे. हा इकडे ना आपण तिसऱ्या उकडून घेतलेल्या त्याचंच पाणी आहे तो घालून घेतोय. तर इकडे ना आता याच्यामध्ये सर्व बटाटे घालून घेतोय. एक आपण बटाटा कटिंग करून घेतला होता. इकडे आपले ओले काजूगर आहेत ते घालून घेतोय. आता सर्व गोष्टी आपल्या याच्यामध्ये घालून झालेल्या आहेत. थोडा टाइम कड यायला ठेवायचे आहे. तर मंडळी इकडे बघताय आपल्याला रस्स्याला मस्त कड आलेला आहे. याच्यामध्ये मीठ घालून घेतलंय. इकडे बघताय आता आपण कोकम घेतलेला आहे आणि याच्यामध्ये घालून घेतोय. ही कोकमाची उसरी घेतली म्हणजे कसं सार मस्त आपला आंबट होईल.
इकडे बोंबील आणि बांगडा फ्राय करण्यासाठी ना आपण मसाला रेडी करतोय. हा इकडे आपण रवा घेतलेला आहे. इकडे 1 चमच हळद आणि 2 चमच घरगुती मसाला घेतलेला आहे. वरतून हा आपण तांदळाचं पीठ घालतोय, म्हणजे कसं एकदम आपले फ्राय क्रिस्पी होतात. आणि हे सर्व मिक्स करून घेतोय. अशा प्रकारे ना आम्ही म्हणजे फ्रायचा मसाला रेडी करतो. हे खास करून रवा फ्राय करतोय, त्यासाठी आपण रवा घातलेला आहे. इकडे ना आता आपण बांगडा फ्राय आणि bombil fry बनवायला घेतोय. इकडे पॅन मस्तपैकी तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलंय. आणि इकडे ना आपण सर्व बांगड्यांना हा मसाला लावून घेतोय. बघा, व्यवस्थित मॅरिनेट करायला ठेवले होते, ते झालेले आहेत. 15 ते 10 मिनिटाच्या नंतरला आपण हा मसाला लावून घेतोय ना. आणि आता इकडे फ्राय करायला टाकतोय. आपली एक बाजू शिजलेली आहे. आई आता सर्व बांगड्या पलटी फिरवून घेते. हे बघा, मस्त आहे सुगंध सुटलाय ना बांगड्यांचा, एकदम भारी स्मेल येते.
हो,
मग ते सर्व आता पलटी फिरवून झालेले आहेत. तर इकडे ना आता आपण bombil fry बनवायला घेतोय. हे बघते सर्व बोंबलांना मसाला लावून घेतलाय आणि आता एक एक करून पॅन मध्ये सोडतोय. तर मंडळी इकडे बघताय रस्सा मस्तपैकी रेडी झालेला आहे. आई वरतून आता कोथिंबीर घालून घेते. आई जरा मिक्स करून दाखव कशा प्रकारे झालंय. हे बघा, काजूगर आतमध्ये वगैरे सर्व घातला होता, एकदम जबरदस्त भारी रस्सा दिसतोय. आणि इकडे ना मंडळी आपण बांगडा आणि bombil fry सुद्धा फ्राय केलेले आहेत आणि मस्तपैकी रेडी झालेले आहेत, जबरदस्त दिसतोय बघा. तर मंडळी फायनली आता आपण जेवायला बसलेलो आहोत आणि इकडे बघताय आज आपण मस्तपैकी bangda fry आणि bombil fry बनवलेला. त्याच्यानंतरला हा शिंपल्यांचा कालवण आहे इकडे घेतलेला आहे. इकडे आज बघताय मस्तपैकी ना नाचणीची भाकरी आहे. आत्याने गावावरून खास नाचणं दिलेलं आहे ना, त्याचीच नाचण्याची भाकरी बनवले. इकडे पण बघताय सर्वजण जेवायला बसलेले आहेत. दादा आहे, आई आहे, पप्पा आहे. आणि हे कसं झालंय जेवण?
मस्त झालाय, भारी.
रसा कसा झालाय? भारी झालंय ना?
तर आम्ही नाही ना शिवल्या बोलताव गावी. आता तुम्ही काय बोलताव ना तो कमेंट करून सांगा.
काय काय ठिकाणी तिसऱ्याचा कालवान, शिंपल्यांचा कालवण पण बोलतात ना?
हो बोलतात, आम्ही शिवल्या बोलतो गावी.
हा, मी शिवल्या बोलतोय ना. तुमच्या इथे काय बोलतात ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि पप्पांना आज खास करून बोंबील बनवलेले. पप्पा कसे झालेत?
मस्त झाले.
चांगले आहेत ना? बोंबलांचा रसा पण बनवलेला आपण, bombil fry आणि बोंबलांचा रसा पण बनवला आईने.
हा, रस्सा bombil fry मस्त झाले ते एकदम.
बोंबलांचा रसा व्हिडिओ मध्ये दाखवायला नाही मिळाला. दादा कसं झालं जेवण?
मस्त आहे, ॲज ऑलवेज एकदम टेस्टी, भारी.
हा ना, वेगवेगळ्या व्हरायटी मध्ये आज बनवलं ना.
चला आपण पण टेस्ट करून बघूया कशा प्रकारे झालंय ते. बांगडा फ्राय आणि शिंपल्यांचा रस्सा मस्त दिसतोय. बांगडा वगैरे फ्राय भारी झाले. आज नाचण्याची भाकरी बरोबर कशा लागतं बघूया. एकदम ना कुरकुरीत झालंय बघा, एकदम कडक आहे. मस्तपैकी इकडे बांगडा घेतलेला आहे, काजूगर वगैरे सर्व आतमध्ये घातलेले आपण. तर म्हणजे आता टेस्ट करून बघतोय कशा प्रकारे आपल्या सर्व गोष्टी झाल्यात. एकदम जबरदस्त रस्सा पण एकदम भारी आहे आणि फ्राय पण एकदम मस्त झाले. तर मंडळी आज आपण गेलो होतो मार्केटमध्ये आणि मार्केटमध्ये आज वेगवेगळी मच्छी होता. आज मच्छीचा वार असला नाही की मार्केटमध्ये खूपच जास्त गर्दी असते. आणि तिकडून आज आपण शिंपल्या आणल्या, त्याच्यानंतरला बांगडा आणि बोंबील आणले. आणि बांगडा आणि बोंबीलचा आपण मस्तपैकी फ्राय बनवला होता आणि शिंपल्यांचा झणझणीत रस्सा बनवला आणि सर्व एकदम छान झालेला आहे. आज म्हणजे वेगवेगळ्या व्हरायटीमध्येच आपण मच्छी आणली, भरपूर मच्छी आणलेली. तर त्याची पूर्ण रेसिपी तुम्हाला शेअर केली. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.